नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता आबा मात्र गायत्रीच्या रूममध्ये असते आणि ती गायत्रीचे आभार मानू लागते. तेव्हा आता गायत्री तिच्यासमोर मी खूप चांगली आहे असं नाटक करू लागते आणि तू काळजी करू नको आता तुझा असं म्हणून आता लगेचच आबा बाहेर पडणार. तेवढ्यात तिथे दिनेश येतो आणि दिनेश मात्र आपल्या रूममध्ये आबाला बघून त्याला फारच आश्चर्य वाटू लागते आणि तू इथे काय करते असं विचारल्यावर गायत्री समोर येते आणि ती म्हणते मीच बोलावलं होतं तिला आणि असा काय रस्त्यात उभा आहे, जाऊ दे की तिला, जा गं बाळा तू असं म्हणते. आणि त्यानंतर आता दिनेश रूममध्ये आल्यानंतर तो गायत्रीला विचारतो काय चाललं आहे तुझं, मगाशी तू म्हटली आभाला काहीतरी काम सांगितलं, नक्की काय शिस्त आहे तुझ्या डोक्यात असं मात्र तो गायत्रीला विचारतो. दुसरीकडे मात्र आता विनोदनी फोन करून मानसी जे काही करते आहे ते सगळं सांगितलेलं असतं सुनंदाला, त्यामुळे आता ती कारणं शोधू लागते. पण मोठ्या बाईंना संशय येतो आणि त्या म्हणतात चल मी सुद्धा तुझ्यासोबत घरी येणार, मलाही जाऊन बघू दे काय प्रकार आहे. दुसरीकडे मात्र आता मानसी घरी आलेली असते आणि ती सूरजला उठवते, त्यानंतर फ्रेश व्हायलाही सांगते आणि घरातल्या सगळ्यांना बाहेर बोलून आणते. तेव्हा मात्र आता लगेचच तात्या विचारतात काय झालं मनुताई, तुम्ही का बोलवलं सगळ्यांना? तर ती म्हणते सगळे आले का सांगते मी आता. आणि मध्ये ठेवलेल्या टेबलवर मात्र दारूची बॉटल ती ठेवते आणि हे बघून मात्र घरातल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे आता दिनेश म्हणतो तात्या बघितलं आहे का तुम्ही ह्या मुलीचं काय चाललं आहे? आता जर इथे मोठ्या बाई असत्या आणि त्यांनी हे जर बघितलं असतं तर. तेवढ्यातच मोठ्या बाई तिथे येतात आणि म्हणतात मी काय बघायला नको होतं. आणि आता मात्र दारूची बाटली ते बघतात आणि त्या खूप चिडतात आणि विचारतात की कोणी केलं हे सगळं आणि कोणी ही जागा अशुद्ध केली असं म्हटल्यावर मानसी उत्तर देते की मी केलं आहे सगळं. आणि हे ऐकून मात्र आता त्यांनाही प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.